नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळत आहे. आता आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, जालना असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, चिखली असेल, पुलगाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन मार्केट सरासरी दर जो आहे साठ रुपयापर्यंत गेलेला आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं वाशिममध्ये ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव येऊन टेकलेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. रोजच्या रोज सोयाबीन मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये हे मार्केट रेट आहे. हे ठराविक वाहनांनाच मिळत आहे, कारण का हे बियाण्यांसाठी आता व्यापारी वर्ग शेतकऱ्यांकडून खरेदी करत आहे. बाकी सर्व ठिकाणी पन्नास साठ रुपयापर्यंतचा सरासरी सोयाबीनचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटची काय आजची परिस्थिती आहे. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. अमरावती मार्केट सात हजार सहाशे साठ क्विंटल अवकाली चार हजार ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा अमरावतीचा दर चाळीस ते एकोणपन्नास रुपये प्रति किलोचा बाजारभाव अमरावती मार्केटचा आपल्याला दिसत आहे. मलकापूर मार्केट दोन हजार पन्नास क्विंटल अवकाली चार हजार ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते सत्तावन्न रुपयाचा मलकापूरचा मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे यवतमाळ मार्केट दोन हजार तीनशे शहाऐंशी क्विंटल अवकाली एकोणचाळीसशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. यवतमाळ मार्केट एकोणचाळीस ते एकोणसाठ रुपयापर्यंतचा यवतमाळचा आजचा soybean market latest update rate आपल्याला दिसत आहे. अकोला सोयाबीन मार्केट सहा हजार तीनशे नव्वद क्विंटल अवकाली चार हजार तीनशे ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट सरासरी दर त्रेचाळीस ते पंचावन्न रुपयाचा latest soybean market update rate. Jalna soybean मार्केटमध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार ते सहा हजार पाच रुपये प्रति क्विंटल. आवक जी आलेली आहे बारा हजार एकशे पासष्ट क्विंटल जालनाचा आजची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे कारंजा मार्केट वीस हजार क्विंटल आवक आले चार हजार ते चार हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केटचा आजचा latest updated rate live market rate आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर चार हजार सातशे, राहुरी अंबरी चार हजार आठशे रुपये, तुळजापूर चार हजार पाचशे रुपये, सोलापूर चार हजार आठशे रुपये, जळगाव चार आठशे चार नऊशे, नागपूर चार हजार नऊशे रुपये, हिंगोली चार हजार सातशे रुपये, मेहकर पाच हजार, जळकोट चार हजार आठशे, जालना सहा हजार, अकोला पाच हजार पाचशे, यवतमाळ पाच हजार नऊशे, बीड चार हजार आठशे, पैठण चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, उमरेड चार हजार सहाशे, जिंतूर पाच हजार शंभर, त्याचप्रमाणे मलकापूर पाच हजार सातशे, दिग्रस चार हजार आठशे, पिंपळगाव बसवंत चार हजार आठशे, शेवगाव चार हजार तीनशे, गेवराई चार हजार सातशे, मुरुम चार हजार नऊशे रुपये, मुरुड मुरखेड चार हजार सातशे रुपये, त्याचप्रमाणे नांदगाव चार हजार सहाशे रुपये, हातगाव टाकळी पाच हजार रुपये, किनवट चार हजार सहाशे रुपये, त्याचबरोबर सिंदखेड राजा चार हजार सहाशे रुपये, काटोल चार हजार आठशे रुपये, त्याचप्रमाणे सिंधी सेलू पाच हजार रुपये, जाफराबाद चार हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा soybean market latest update rate जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
गेवराईमध्ये चार हजार सातशे एक्कावन्न रुपये, परतूर.
धन्यवाद मित्रांनो.